जय शिवराय बांधवांनो, आपण काल एक पोस्ट केली होती, ओंकारेश्वर टेम्पल जे आहे मंदिर मध्यप्रदेश MPमध्ये, तर त्या ठिकाणी अर्जंटमध्ये कोणी आहे का, तिथं मदत पाहिजे आहे. तर भावांनो, सगळ्यांनी विचारलं काय झालं आहे, काय झालं आहे. मग त्या ठिकाणी आपले माहूरचे काही बांधव होते, 17-18 वर्षाची मुलं दर्शनाला गेले होते. त्यापैकी एक जण जो आहे पाण्यात बुडून त्या ठिकाणीच मरण पावला होता आणि सोबतचे मुलं घाबरून गेले होते. काही जण पोलीस स्टेशनला, काही जण हॉस्पिटलला. अक्षरशः ते त्यांच्या डोळ्यात म्हणजे ते रडणं चालू होतं त्यांचं. आणि <clears throat> त्यांच्याच गावचा एक आपला बांधव आहे राजू सोळंके, त्यांची पोस्ट पाहिली, त्यांना फोन केला मी आणि मग मी ती पोस्ट टाकली मी पण की कोणी कॉन्टॅक्टमध्ये आहे ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा जर कोणी तिकडे असेल तर. तर भावांनो, खरंच त्याचा एवढा फायदा झाला ना त्यानंतर की आपले भरपूर बांधव त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले, PM वगैरे करून घेतला, तिथं हॉस्पिटलला गेले, पोलीस स्टेशनचं पण सर्व जी प्रोसेस पूर्ण केली. जे घाबरलेले आपले बांधव होते त्यांना त्यांनी जीव घातलं, त्यांना झोपायची व्यवस्था करून दिली. आणि आता सकाळी 10 वाजता आता त्यांना तिथून त्यांनी गावाकडे वाट लावलं आहे. तर हेच सांगायचं आहे की मला पण जाणीव ही पहिल्यांदा झाली की पाटलांमुळं जे आपण आज एक तयार केलेलं आहे संपर्क म्हणा, आपलं पेज आहे DG Rocks माझा असेल, बाकी सगळं बांधवांचे असतील, एकमेकाशी एवढं चांगलं जोडलं गेलो की कारण त्या बांधवांशी बोललो तेव्हा कळलं की कुणीच मदत करायला तयार नव्हतं तिथं, हतबल झाले होते, काय करावं कळत नव्हतं. साहजिक काही ते MPमध्ये गेल्यामुळे तिकडं कुणाशी बोलणार, कुणाशी ओळख नाही, काही नाही आणि घाबरून गेल्यामुळं त्यांना पण कळत नव्हतं काय करावं. पण खूप चांगलं सहकार्य भेटलं. त्या त्या सर्व बांधवांचे आभार. सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, पण भरपूर लोक त्या ठिकाणी गेले. एक पोस्ट पाहून माझी त्या नंबरवर त्यांनी संपर्क पण केला, मदत केली. तिथं मी पूर्ण त्यांना काल रात्रीपासून पूर्ण सहकार्य करून आज घरी पाठवून दिलं. सर्वांच्या मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.